संदर्भात
आज वरणगाव येथे डी आर एम साहेब आल्यानंतर शिवसेनेच्या वतीनं त्यांना निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व नगरसेवक या ठिकाणी उपस्थित राहिलो. त्यांना विनंती केली की सिद्धेश्वर नगरचा अत्यंत जिव्हाळ्याचा जो विषय आहे, तो पावसाळ्यामध्ये सातत्यानं सिद्धेश्वर नगरवासियांना भेडसावत राहतो. त्या अनुषंगाने ते पाणी कशा पद्धतीने काढावं, तर आम्ही त्यांना सूचना मांडण्यासाठी विनंती केली की साहेब, कमीत कमी तुम्ही खाली जाऊन तर बघा, आमच्या समस्या तर ऐकून घ्या. परंतु त्यांनी तशा पद्धतीचं खाली जाऊन तर प्रत्यक्ष पाहणी न करता एक प्रकारे वरणगाव वासियांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. मुळामध्ये ते जर खाली उतरले असते तर दोन मिनिटाचं काम होतं, त्यांच्या लक्षात ते बाब आली असती आणि सिद्धेश्वर नगरवासियांची पाण्याची जी पावसाळ्यातली समस्या आहे ती देखील दूर झाली असती. परंतु तशा कुठल्याही प्रकारचा त्यांनी म्हणजे खाली येण्याची तसदी देखील घेतली नाही. दुसरी शिवसेनेची मागणी अशी होती की इथे रिझर्वेशन विंडो, म्हणजे रिझर्वेशन जर वरणगावकरांना काढायचं असलं तर एक तर त्यांना भुसावळला जावं लागते किंवा बोदवडला जावं लागते. हे करत असताना म्हणजे पैशाचा बोदवड देखील वरणगावकरांना सोसावा लागतो. म्हणून रिझर्वेशन विंडो आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय वरणगावकरांच्या दृष्टिकोनातून तसा सिद्धेश्वर नगरवासियांच्या दृष्टिकोनातून आहे, तसाच इथे कोरोना काळामध्ये कमीत कमी जे एक्सप्रेस थांबत होत्या ते तरी किमान इथे त्यांना तरी थांबा द्या अशी शिवसेनेच्या वतीने त्यांना विनंती करण्यात आली.
काही निवेदन वगैरे देण्यात आलं का भाऊ आज?
परंतु त्यांना निवेदन दिलं. निवेदन देऊन तर शिवसेनेच्या भावना त्यांना निवेदनाच्या माध्यमातून वरणगावकरांच्या भावना त्या ठिकाणी त्या निवेदनाच्या माध्यमातून मांडण्यात आलेल्या आहे. परंतु ठोस अशा प्रकारचं डी आर एम साहेबांनी कुठलंही आश्वासन आम्हाला दिलं नाही. त्यामुळे आम्ही शिवसेनेच्या वतीने वरणगावकरांच्या वतीने त्यांचा या ठिकाणी निषेध करतो.
डी आर एम आले, आम्हाला माहिती मिळाली. आम्ही शिवसेनेच्या व संपूर्ण शिवसेनेचे त्या प्रभागातून संपूर्ण शिवसेनेचे नगरसेवक त्यांना एक निवेदन दिलं. तो निवेदन देत असताना त्यांना फक्त जे कायमस्वरूपी सिद्धेश्वरनगर खाली जे पावसाळ्यामध्ये ज्या लोकांना खऱ्या अर्थाने काय समस्या निर्माण होते हे मी त्यांना सांगितले की बा तुम्ही प्रत्यक्षदर्शनी तिथं चाला आणि पाहून घ्या. ते खाली उतरण्याची तजवीजसुद्धा केली नाही त्यांनी. या आणि कोरोना काळामध्ये ज्या गाड्या होत्या सेवाग्राम असेल त्यांना सांगितलं की बा सेवाग्राम थांबत होती, वीस तीस चाळीस वर्ष आले सेवाग्राम थांबत होती, सेवाग्रामचा थांबा द्या. आम्ही नवीन कुठल्याही गाड्याची गाड्या थांब्याची मागणी केली नाही, परंतु कोरोना पर्य काळामध्ये ज्या गाड्याचा थांबा होता त्या गाड्यांना थांबा देण्यात यावा अशी विनंती केली. परंतु डी आर एम ज्या पद्धतीमध्ये एक लोकप्रतिनिधीशी ज्या पद्धतीने त्यांनी भेव केला, ज्या पद्धतीने लोकप्रतिनिधींशी वागले, त्या डी आर एमचा आम्ही सदर शिवसेनेच्या वतीने निषेध करतो.
किसी ने इरिगेशन डिपार्टमेंट से बात नहीं किया है, करना चाहिए, इरिगेशन क्या है। हमारे काम नहीं है उसमें। इरिगेशन डिपार्टमेंट पहले है ना डिसाइड करता है कि पानी का कैसे रहेगा।
आणि ह्या खऱ्या अर्थाने लोक लोकप्रतिनिधी जे असतात, आमदार असतील, खासदार असतील, त्यांनी अशा प अशा अधिकाऱ्या मुजोर अधिकाऱ्यांवरती लगाम लावण्याची वेळ आलेली आहे.
का तो जब नहीं पानी भरेगा तो उसका जवाब कौन देगा? पहले इरिगेशन डिपार्टमेंट का मामला होता है। वाटर का कितना लेवल कहाँ पे कितना रहेगा।
कारण त्यांनी आपण आमदार असेल, खासदार असेल, नगरसेवक असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, हे आपण लोकांच्या मतांवरती निवडून येतो आणि लोकांची समस्या पाहणं, लोकांना खऱ्या अर्थाने कुठल्या समस्या भेडसावता त्या समस्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे.
ये जो जुना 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 पुलिया है सर, वो साल से जो है कि नहीं घरकुल के वास्ते राखी जगह है जो
या समस्याचं नि आपण निवेदन दिलं असता सदर
किसी ने इरिगेशन डिपार्टमेंट से बात नहीं किया, इसको कैसे बनाना करना चाहिए, नहीं करना चाहिए, क्या करना चाहिए।
आपके डिपार्टमेंट से कंसर्निंग दिया।
हमारे काम नहीं, इसमें इरिगेशन डिपार्टमेंट पहले है ना डिसाइड करता है कि पानी का कैसे रहेगा, नहीं तो पता लगा फिर जब कहीं पानी भरेगा तो उसका जवाब कौन देगा। ये पहले इरिगेशन डिपार्टमेंट का मामला होता है। वाटर का कितना लेवल कहाँ पे कितना रहेगा वो बताते हैं।
नहीं, ये जो जूना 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 पुलिया है सर, और पच्चीस से तीस साल के क्या लोग रहते हैं, ऐसा कुछ नहीं है अभी रहते हैं, पच्चीस से तीस तीस चालीस साल के रहते हैं। ये जो है कि नहीं घरकुल के वास्ते राखी जगह है, जो बाकी की जगह है सिद्धेश्वर नगर.
अरे अब आप लोग नहीं समझ पा रहे तो आप लोग कैसे, तो पानी के निकलने की जगह है, वो रोड की नहीं है।
लेकिन साहब ये इसके आगे आपका रेलवे का भी कोई रोल नहीं है ना, उसके आगे जो है स्टेट गवर्नमेंट की जगह है, नगर परिषद की जगह है, तो इसीलिए तो हम आपको बोल रहे कि भाई वो एक जगह एक बार तुम वहाँ आके देख लो, अभी आप चले भी नहीं आए भी।